राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला घेरलं, त्यानंतर एका मंत्र्याचा राजीनामा पडला. आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे दोन बडे नेते फुटले. एकनाथ शिंदे यांना अंदाजही लागला नाही अशी उलथापालथ चालू आहे. राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी का दाखवत नाही? मतदाराची नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी? असे भाजपला भिडणारे प्रश्न राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना समोरासमोर विचारले. राज्य निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रामधील विरोधी पक्षातील नेत्यांच्या बैठकीला सुरुवात झाली. त्या अगोदर कालसुद्धा एक बैठक पार पडली. त्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना गटाचे उद्धव ठाकरे, काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब थोरात असे दिग्गज नेते त्या बैठकीला उपस्थित होते. पण त्यावेळीच काही मुद्द्यावरून ती बैठक अपूर्ण राहिली. त्यामुळे ही बैठक पुन्हा एकदा घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारले असतील ते राज ठाकरे यांनी. त्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारले. पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी जे उत्तरं दिले ते समाधानकारक नव्हते. त्यामुळे राज ठाकरे निवडणूक आयोगाला स्पष्टपणे म्हणाले, या महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊच नका. पहिली अशी घडामोड ज्याने निवडणुकीवरती परिणाम होतील. तर दुसरी राजकीय उलथापालथ झाली ती म्हणजे अजित पवार यांच्या मंत्र्याने राजीनामा दिला. अगोदरच अजित पवार गटातील आमदार त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतायत. त्याच्यामध्ये त्यांच्या पक्षातील एका बड्या नेत्याने राजीनामा दिला. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्या त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः अजित पवार यांच्या पक्षामध्ये मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. बाळासाहेब पाटील यांनी आपली प्रकृती चांगली नाही हे कारण सांगून पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. पण पालकमंत्री पदाचा अचानक राजीनामा दिल्यामुळे राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलंय. त्यांनी गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्याची जबाबदारी राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली. बाळासाहेब पाटील यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्याचं कारण सांगितलं, गोंदिया खूप जास्त लांब आहे. डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलंय, त्यासाठी प्रवास टाळणं गरजेचं आहे. मी कोणत्याही रागामध्ये पालकमंत्री पदाचा राजीनामा दिलेला नाही. पण त्यांनी राजीनामा देण्याचं खरं कारण प्रफुल्ल पटेल हे सांगितलं जातंय. काही दिवसाअगोदर अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी एका सभेमध्ये एक विधान केलं होतं. त्यांनी विदर्भामधील पालकमंत्र्यावरती अप्रत्यक्षरित्या टीका करत त्यांच्यावरती नाराजी व्यक्त केली होती. पालकमंत्री फक्त फिरण्यासाठी येतात, सहलीला येतात, असं विधान प्रफुल्ल पटेल यांनी केलं होतं. आणि तिसरी सर्वात मोठी राजकीय घडामोड म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बडा नेता फुटला. सोलापूरमधील माढा येथे भाजपने शिवसेनेलाच मोठा धक्का दिला. सोलापूर जिल्ह्यातील शिवाजीराव सावंतांनी राजीनामा देऊन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का दिला. शिवसेना जिल्हा संपर्क पदाचा राजीनामा दिल्यानंतर शिवाजीराव सावंतांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून भेटण्यासाठी निरोप आला होता. त्यामध्ये त्यांची बैठकही झाली. त्या बैठकीमध्ये शिवाजीराव सावंत यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार याचा मुहूर्त ठरणार. शिवाजीराव सावंत हे शिवसेनेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांचे सख्खे भाऊ आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरला जाणार होते, त्यामुळे त्यांच्या या भेटीकडे एकनाथ शिंदे यांचं लक्ष लागले. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दोन धक्के भाजप संघाला दिले. यवतमाळ वणीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने भाजपला मोठा धक्का दिला. इथे असलेले भाजपचे नेते विजय चोरडिया, ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपा पक्ष हा बॅकफूटवर जाणार आहे. संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये विजय चोरडिया आणि कुणाल चोरडिया या दोघांनीही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. आजपर्यंत राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला कधीही असं घेरलं नव्हतं आणि कधीही असं प्रश्न विचारले नव्हते. पहिल्यांदाच राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला घेरलं आणि त्यांना कडक प्रश्न विचारले. इकडे संगमनेरचे आमदार राहिलेले बाळासाहेब थोरात हे आठ वेळेस आमदार झाले होते. नेहमी ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून येतात. यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक लाख मतांनी त्यांचा पराभव झाला. असं होणं हे शक्यच नाही. मतदार यादीमध्ये नक्कीच घोटाळा आहे आणि त्या यादी आम्हाला दाखवाव्या, असे प्रश्न थेट राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला विचारले. आमच्याकडे ज्या मतदार याद्या विधानसभेच्या वेळेस होत्या सर्व त्या मतदान यादीची तपासणी करणार आहोत, पण निवडणूक आयोग त्या मतदान यादी राज ठाकरे यांना देण्यासाठी तयार नाहीत. शिवाय राज ठाकरे हे देखील म्हणाले, मतदान यादीमध्ये भरपूर मोठा घोटाळा आहे, तो सर्वांच्या समोर आला पाहिजे किंवा मतदान याद्या क्लिअर व्हायला पाहिजे, त्यानंतरच महानगरपालिकेच्या निवडणूक घ्याव्यात. जर मतदान यादी क्लिअर होत नसेल तर या निवडणूक सरळ सरळ रद्द कराव्यात. निवडणूक आयोगाने ही माहिती सुप्रीम कोर्टाला द्यायला हवी, असं राज ठाकरे म्हणाले. बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली त्यासाठी जास्त दिवस लागत असतील तर लागून द्या. निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याव्यतिरिक्त कोणतंही काम नाही. अगोदरच पाच वर्ष गेलेत, महानगरपालिकेच्या निवडणूक झाल्या नाहीत, मग आणखीन सहा महिने बॅलेट पेपरची यादी तयार करण्यामध्ये गेले तरी चालेल. निवडणूक आयोग राज ठाकरेंच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. सामान्य जनतेच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्यांचं उत्तर मिळत नाही. त्यामुळं निवडणूक आयोगाने महानगरपालिकेच्या निवडणूक लगेच रद्द कराव्यात. त्यावेळेस बॅलेट पेपर येईल त्यावेळेस या निवडणूक घ्याव्यात. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी आता निवडणूक आयोगाला घेरलंय. त्यामुळं भाजप आणि एकनाथ शिंदे यांना ठाकरेंच्या नादी लागणं अवघड होणार आहे. तेव्हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोग यांच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेतली. शिंदे यांच्या गटातील दोन मोठे नेते राज आणि उद्धव यांच्या संपर्कामध्ये आले. त्यामुळं राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेला खूप जड जाणार, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांना देखील जड जाणार. कारण की इथं प्रश्न येतोय आता निवडणूक आयोगाचा आणि मतदान यादीमध्ये घोळ असल्याचा. जर राज ठाकरे यांनी हे प्रकरण लावून ठेवलं तर निवडणूक आयोगाला काहीही करून बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं लागेल आणि जर बॅलेट पेपरवरती मतदान झालं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चित्र वेगळं असेल.